नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग हा चंदगड विधानसभा क्षेत्रातील चंदगड, गडहिंग्लज व आजरा तालुक्यातून जावा या मागणीसाठी चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज मतदारसंघातील हजारो लोकांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्ष व मित्रपक्षांच्या वतीनं गडहिंग्लज इथं विराट पदयात्रा काढत प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. या शक्तीपीठ महामार्गामुळे चंदगड, गडहिंग्लज व आजरा तालुक्यातील बेरोजगार तरुणांना, हॉटेल व्यावसायिक, व्यापारी, वाहतूकदार व शेतकऱ्यांना एक नवी दिशा मिळणार आहे आणि त्यांचा विकास होणार आहे. या महामार्गामुळे मतदारसंघातील रवळनाथ, वैजनाथ, माऊली मंदिर, काळभैरी मंदिर, रामतीर्थ, जैन मंदिर, चाळोबा मंदिर या प्रसिद्ध धार्मिक स्थळांचा विकास होईल. तसेच छत्रपती शिवरायांचा वारसा असलेले कलानंदीगड, गंधर्वगड, सामानगड, पारगड, महिपाळगड, सरसेनापती प्रतापराव गुजर स्मारक यांच्या पर्यटनात वाढ होईल. त्याचबरोबर या महामार्गामुळे कुठेही शेतकऱ्यांवर अन्याय होत असेल तर वेळ प्रसंगी या महामार्गात बदल करावा याची सुद्धा शासनाने खबरदारी घ्यावी. त्यामुळे चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी हा शक्तीपीठ महामार्ग चंदगड विधानसभा मतदारसंघातूनच जावा ही आमची मागणी शासनाने मान्य करावी असं निवेदन आमदार शिवाजीराव पाटील यांनी यावेळेला गडहिंग्लजचे उपविभागीय अधिकारी एकनाथ काळबांडे यांना दिलं. यावेळी माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, काँग्रेस नेते किसनराव कुराडे, अशोकअण्णा चराटी, सौभाग्यवती गिरिजादेवी नेसर नेसरीकर, हेमंत कोलेकर, दीपकदादा पाटील, संतोष तेली, विजय पाटील, प्रीतम कापसे, विशाल बल्ला, नामदेव पाटील, संग्राम अडकुरकर, सचिन बल्ला, अनिल शिवनगेकर, सौभाग्यवती भारती जाधव, माधव पोटे पाटील तसेच शेतकरी बांधव, आजी माजी सैनिक, भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी, सर्व आजी माजी अध्यक्ष, महिला अध्यक्ष, सरपंच, आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, बूथ प्रमुख, शक्ती प्रमुख, सुपर वॉरियर्स, युवक युवती, महिला व कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने उपस्थित होते.